आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे मित्र मंडळ आहेरवाडी आयोजित मुख्यमंत्री वयोश्री योजना गावातील प्रत्येक जनसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी मोफत एकदिवसीय भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री वयोश्री योजना शिबिरामध्ये गावातील वयोवृद्ध यांना निशुल्क अर्ज ऑफलाईन घेऊन त्यांचे सर्व फॉर्म ऑनलाईन करणे याकरिता शिबिराचे आयोजन. मुख्यमंत्री वयोश्री योजनाचे स्वरूप 65 वर्षीय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्त यावर उपाययोजना करण्यासाठी साधारणपणे काठी, वॉकर, चष्मा, कानाची मशीन खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत वार्षिक 3000 रुपये पर्यंत थेट बँक खात्यात एक वेळेस एक रकमी मिळत असते. उपकरणे खरेदी करण्यासाठी करिता आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ दलित आघाडी तालुका अध्यक्ष सुनील खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली या एकदिवसीय भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष गणेशराव कदम हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पांगरा ढोणेचे सरपंच उत्तमराव ढोणे, छगनराव मोरे, विकास घाते, कुंता नामदेव पोळे, विमल सखाराम कराळे, द्रौपदी आसाराम गायकवाड, गंगाराम टिकाराम कावले, इंदुमती विठ्ठल टोके, मीरा संभाजी दिपके, सरस्वती सूर्यभान पानदोडे, लखन शिंदे, अंगद पाचखोरे, ज्ञानेश्वर शिंदे, कैलास शिंदे, देसा पहिलवान, हनुमान पाचपोर, विजू पाचपोर, कुमार शिंदे, गणेश बोकारे, गणेश सोलवे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी ऑफलाईन व ऑनलाईन कार्य करणारे सूरज चव्हाण, रितेश कुरकुले, गणेश राऊत, सुनील मोरे, सुभाष मोरे, आकाश सूर्यवंशी, प्रसाद जाधव, नामदेव गायकवाड, लहू जाधव, संगमेश्वर बिराजदार यांनी शिबिरास आलेल्या वयोवृद्ध महिला व पुरुष यांचे अर्ज दाखल करून घेतले. अर्ज किमान 200च्या वर शिबिरामध्ये घेण्यात आले. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळा आयोजित मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या शिबिराचे मुख्य संयोजन आमदार रत्नाकर गुट्टे मित्र मंडळाचे दलित आघाडीचे तालुका अध्यक्ष सुनील खंदारे व सदस्य गौतम नाना राऊत हे होते. कार्यक्रमासाठी संजय परबते, भगवान परबते, ओम मोरे, दिगंबर मोरे, चंद्रकांत मोरे, संभाजी मोरे, सुभाष मोरे, अच्युत राऊत यांच्यासह एक दिवसीय शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आमदार रत्नाकरजी गुट्टे यांच्यामार्फत मुख्यमंत्री वयोश्री जी योजना आहे त्यांचा आहेरवाडीमध्ये प्रत्यक्ष टीमनं येऊन अंगणवाडी टीम, गावातले सर्व कार्यकर्ते मिळून यांनी सर्व गुट्टे मित्रमंडळाचे कार्यकर्त्यांनी अतिशय साहेबांनी सांगितले की थेट योजना शासनापर्यंत पोहोचली पाहिजे. त्याचा एक उत्तम उदाहरण म्हणून आहेरवाडीमध्ये हे इथं या गावामध्ये पाहण्यास मिळत आहेत. सामान्य नागरिक त्याचा फायदा घेत आहेत.
गावकऱ्याला आव्हान एवढंच आहे की सगळ्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे, कारण गावात थेट योजना याली म्हणजे इथं कुठं जायची गरज नाही आणि सामान्य माणूस इथे येऊ शकते. आणि ही एक फार मोठी क्रांती आहे खरं म्हणजे सामान्य थेट योजना देण्याची जी आमदार साहेबांची जी योजना तर असतात, पण थेट जनतेला गावात जाऊन देऊ योजनेचं जे काम आहे ते गुट्टे मागच्या मित्रमंडळाच्या माध्यमात आमदारच्या माध्यमात चाललं, हे जे फार मोठं आनंदाची गोष्ट आहे.
आमची जी टीम आहे रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष, आमचे दोन्ही बी मार्गदर्शक आहेत की आम्ही असा विचार केला की आम्ही जे काही लोकाला जाण्या येण्याची जी अडचण होत आहे ती अडचण दूर करण्यासाठी पूर्णला जो फॉर्म देतात तर आम्ही आमच्या गावातच कॅम्प करून आम्ही जे वयोवृद्ध लोक आहेत त्याची सेवा करण्यासाठी आम्ही रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाकडून एक दिवसीय भव्य अशी शिबिर इथं आयोजित केलेली आहे. तर आम्हाला गावातून जे आमचे वयोवृद्ध आईवडिलाच्या की आम्ही त्याची सेवा करत आहेत आणि त्याची जी काही परेशानी जी होत ती न होण्यासाठी आम्ही रत्नाकर काका मंडळाच्या वतीने आम्ही आमच्या गावामध्ये हा शिबिर राबवण्याचं काम करीत आहोत. तरी आम्हाला रत्नाकर काका गुट्टे मित्र मंडळ जे काही पदाधिकारी सहकारी गंगाखेड मतदारसंघातील असतील त्यांना आमच्या इथे येऊन प्रत्यक्ष ऑनलाईन फॉर्म भरणे केलेले आहेत आणि आम्ही हे सर्व आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ही आम्ही एक दिवसीय शिबिर राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला गावकऱ्याकडून मिळालेला आहे. धन्यवाद.
कार्यसम्राट आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ आयोजित आहेरवाडी या ठिकाणी आपण एक दिवसीय शिबिर हे घेतलेलं आहे वयोश्री मुख्यमंत्री वयोश्रीचं. या ठिकाणी आमच्या पूर्णा तालुक्याचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ कदम तसेच आमच्या गावातील पंचायत समिती सदस्य छगनराव मोरे तसेच तालुका अध्यक्ष ग्रामीण छगनरावजी मोरे व पांगरेचे सरपंच ढोणे हे सर्व या ठिकाणी एक दिवसीय शिबिरासाठी आले. या शिबिराचा उद्देश हाच आहे की आमदार साहेबांना आम्हाला असं या ठिकाणी सांगितलेले आहे की आपला एकही लाभार्थी तिन्ही तालुक्यातला, पूर्णा तालुक्यातला असो, पालम तालुक्यातला असो, गंगाखेड तालुक्यातला असो, एकाही गावातला लाभार्थी हा या योजनेपासून वंचित राहिला नाही पाहिजे. म्हणून त्यांची टीम जवळपास प्रत्येक गावामध्ये जाऊन आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या माध्यमातून अशा शिबिरी प्रत्येक गावागावात घेत आहे. जवळपास दोनच्या म्हणजे 20-25 हजार लोकांचा या ठिकाणी योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि या इथून समोर जे काही लोक वंचित आहेत या योजनेपासून, ते लोक वंचित राहू नये म्हणून आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांनी जी टीम बनवलेली आहे 10, 15, 20 मुलाची आमच्या सरची, ते सर्वजण गावागाव जाऊन या योजनेचा लाभ हे शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीपर्यंत पोहोचावा असाच आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचा व आमदार साहेबांचा असा या ठिकाणी उद्देश आहे. म्हणून गाव परत ही शिबिर व्हावी, लोकांपर्यंत या शिबिरीचं जे काही 3000 रुपये मानधन येईल ते मानधनातून त्यांनी एक त्यांना लागणारा चष्मा असेल, काठी असेल, वयोवृद्ध लोकांच्या ज्या काही अडचणी असतील ज्या त्या या 3000च्या याच्यामधून त्यांनी वस्तू घ्यावा, हाच या योजनेचा उद्देश आहे. या ठिकाणी आहेरवाडीमध्ये आले सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या टीमने या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी धन्यवाद मानतो व आभार मानतो.
गुट्टे साहेब संचलित शासकीय योजना मोफत मदत केंद्र अंतर्गत पूर्णा शहर आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही आमदार साहेबांच्या वतीनं प्रत्येक शासकीय योजनाचं मोफत लाभ मिळण्यासाठी काम केलं जात आहे. आमदार साहेबांच्या जनसंपर्क कार्यालयामध्येही अनेक लोकांना मोफत लाभ देण्यात येतो. त्याचाच प्रत्यय आज आहेरवाडी या गावामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा एकदिवसीय कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचा आयोजक दलित आघाडी तालुका अध्यक्ष सुनील भैया खंदारे यांनी उत्तम असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी आतापर्यंत मौजे आहेरवाडी या गावामध्ये 200 लाभार्थ्यांनी अर्ज या ठिकाणी आणून दिलेले आहेत. तरी आपल्या पूर्णा शहर आणि ग्रामीण या भागामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही शिबिराचं आयोजन करतो आणि त्या ठिकाणी गावामध्येच वयस्क वयोवृद्ध लोक असतील त्यांना गावामध्येच आम्ही अर्ज घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या आमदार साहेबांच्या वतीनं 15 जणांची टीम या गावामध्ये येऊन प्रत्यक्ष लाभार्थ्यांचे कागदपत्र आणि त्यांचे सर्व अर्जाची पूर्तता करून या ठिकाणी त्यांना लाभ दिला जातो. 15 जणांची टीम माननीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांचे तालुका अध्यक्ष गणेशरावजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी टीम काम करत असते. तसेच आतापर्यंत आम्ही पूर्णा शहरामध्ये 35 गावामध्ये या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 6000 लोकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ माननीय आमदार साहेबांच्या वतीने देण्यात आलेला आहे. धन्यवाद.